नमस्कार जागरूक पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, कॅप राऊंड 1मध्ये ज्या विद्यार्थ्यांना पसंती क्रमांक 1चं उच्च माध्यमिक विद्यालय मिळूनही प्रवेश घेतला नाही अशा विद्यार्थ्यांना पुढील नियमित फेऱ्या क्रमांक 2, क्रमांक 3, क्रमांक 4 या प्रतिबंध करण्यात आल्या होत्या आणि त्या विद्यार्थ्यांना थेट ओपन टू ऑल या फेरीमध्ये ऑनलाईन कन्सर्ट देऊन सहभाग घ्यावा लागत होता आणि हे कुठंतरी अन्यायकारक होतं. या अनुषंगानं मी अनेक व्हिडिओजमधून बोलण्याचा प्रयत्न केला, यांना संधी मिळावी यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी खूप प्रयत्न केले. पण त्याचबरोबर आमचे जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, आमदार मनोजदादा घोरपडे साहेब यांच्याशी मी ही व्यथा विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या वतीनं मांडली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जे तुम्हाला वाटतंय ते ड्राफ्टच्या स्वरूपामध्ये द्या, मी प्रयत्न करतो, काय होतंय ते बघूया. आणि 10 तारखेला मी त्यांना 3 पानाचं पत्र तयार करून दिलं की ज्यामध्ये नियम काय सांगतोय आणि बदल कसा असला पाहिजे या अनुषंगानं त्यामध्ये मी लिखित स्वरूपामध्ये त्यांना मी पाठवलेलं आहे आणि त्या अनुषंगानं त्याप्रमाणे आज बदल होताना दिसत आहे. म्हणजे कॅप राऊंड 1च्या विद्यार्थ्यांना प्रतिबंध केलं होतं, त्याच विद्यार्थ्यांना एक फेरी ड्रॉप करून जी आमची मागणी होती की एक फेरी फार तर त्यांना तुम्ही प्रतिबंध करा आणि पुढच्या फेऱ्यांमध्ये सहभाग घेण्याची संधी द्या, त्याप्रमाणे आज कॅप राऊंड 3साठी या विद्यार्थ्यांना संधी मिळत आहे. लॉग इन केल्यानंतर अनलॉक होऊन ते फॉर्म भरून आज सबमिट पण केलेला आहे. असे अनेक विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे फोन येत आहेत, खूप आनंदी पालक दिसत आहेत. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं मेरिट हायेस्ट आहे अशा विद्यार्थ्यांना जर आपण वंचित ठेवत असो तर यासारखं कोणतं दुर्दैव नाही. परंतु आज तेच कुटुंब ज्यावेळी फॉर्म भरून ज्यावेळी फोन केले त्यावेळी ते इतकं उत्साही आणि आनंदामध्ये दिसत होतं की त्या शब्दात मांडण्यासारख्या गोष्टी नाहीत आणि त्यामुळं ते एक पॉझिटिव्ह गोष्ट झाली. त्यामुळं मला असं वाटलं की ते पत्रही तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेवटच्या भागामध्ये दाखवणार आहे की नेमकं काय ड्राफ्ट आहे, तो हस्तलिखित आहे. म्हणजे इथं एक लक्षात ठेवायचं आहे की कॅप 1 पसंती क्रमांक 1 नाकारलेला आहे यांना कॅप राऊंड 3साठी ऑनलाईन सहमती देण्याची व्यवस्था झालेली आहे. आपण तो फॉर्म म्हणजे अर्जाचा भाग 1 दुरुस्त करून अर्जाचा भाग 2 पसंती क्रम भरून तुम्हाला पाहिजे तसा वेकन्सी लिस्ट आणि कट ऑफ लिस्ट बघून तुम्ही तो सबमिट करायचा आहे, लॉक करायचा आहे म्हणजे सबमिट करायचा आहे. आणखीन एक गोष्ट मी यापूर्वीच्याच व्हिडिओमध्ये बोललो आहे पण पुन्हा पुन्हा होत आहे की लेटेस्ट काय न्यूज अशी आहे की काही कॉलेजेसमध्ये मॅनेजमेंट कोटा दिसतोय तर काही कॉलेजेसमध्ये मॅनेजमेंट कोटा नसताना सुद्धा किंवा काही व्हॅकन्सी ऑनलाईन झिरो दिसते, परंतु कॉलेज सांगता आमच्याकडे व्हॅकन्सी सीट्स आहेत. तर हे कुठंतरी जरा थोडंसं वेगळेपण दाखवत आहे, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की त्या कॉलेजला ते माहीत असणार आहेत व्हॅकन्सी किती आहेत, पण ऑनलाईन ते दुर्दैवानं दिसत नाहीत. त्यामुळे पालकांना सांगितलं की जर कॉलेज म्हणत असेल तर तुम्ही तो अर्ज भरा. म्हणजे अशाही काही गोष्टी आपल्या निदर्शनास आणून देतो एवढ्यासाठी की तुम्ही तात्काळ त्या कॉलेजेसशी संपर्क साधून माहिती घेतली तर तुम्हाला अधिक ते सोपं किंवा फारसं अडचणीचं ते ठरणार नाही. मॅनेजमेंट कोटाच्या बाबतीमध्ये पण किंवा इनहाऊस कोटाच्या बाबतीमध्ये पण तेच आहे की आपण मॅनेजमेंट कोटा आणि इनहाऊस कोटा बाय रूल आपण म्हणूया कॅप राऊंड 2 नंतर तो सरेंडर करायचा आहे, प्रत्यार्पित कॅपला द्यायचा आहे त्या रिकाम्या जागा, शिल्लक किंवा रिक्त जागा आपण म्हणूया. पण दिसत असेल तर कॉलेजला संपर्क करून तुम्ही येस म्हणत असतील तर ॲप्लिकेशन कॅप 3 राऊंड म्हणजे कॅप ऑप्शन्स फॉर पार्ट 2 आणि लागलीच मॅनेजमेंट कोटामधून सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. एकाच वेळी दोन्हीकडे तुम्ही क्लेम करू शकता. हा एक त्यातला महत्त्वाचा भाग असणार आहे. आणि आणखीन एक सर्वात महत्त्वाचा भाग आहे की ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 2मध्ये पसंती क्रमांक 1चं उच्च माध्यमिक विद्यालय मिळूनही त्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला नाही, नाकारलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना कदाचित पुढची एक संधी म्हणजे राऊंड जो 3 असणार आहे तो तुम्हाला ड्रॉप केला जाईल, तिथं तुम्हाला प्रतिबंध केलं जाईल आणि पुढची जी फेरी येणारी आहे कॅप राऊंड 4 यामध्ये मात्र तुम्हाला 100% संधी मिळेल. म्हणजे जसा कॅप 1ला पसंतीक्रम 1 मिळाला, नाकार, प्रवेश घेतला नाही, एक ड्रॉप केला, प्रतिबंध केला, आता संधी आहे, तसंही तुमच्या बाबतीमध्ये होणार आहे. तुम्हाला कॅप राऊंड 3ला प्रतिबंध केलं जाईल, परंतु कॅप राऊंड 4 ज्यावेळी सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला ती संधी दिली जाणारी आहे. त्यामुळं आपण अपग्रेड, त्यामुळं आपलं एक काम आहे की हे जे व्हिडिओज, जे अपडेट जे काही तासाला होत असतील मिनिटाला, त्यातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे की त्या दृष्टिकोनातून तुमच्यापर्यंत जर माहिती मिळाली तर अधिक ते सोपं तुमच्यासाठी ते होऊ शकतं. म्हणजे या दृष्टिकोनातून आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि सगळ्यात जास्त आनंद आहे की आपण या व्हिडिओला चांगले प्रतिसाद देत आहात. चांगले आज तर दिवसभरामध्ये ओपन झाल्यापासून खूप चांगले रिमार्क्स पालकांचे आलेले आहेत, यापूर्वी पण आलेले आहेत. तर ते पत्र तुमच्यासाठी मी काय नेमकं आहे तुम्हाला ते पाहिल्यानंतरही तुमच्या लक्षामध्ये येईल की एक कुठंतरी आपण ज्यावेळी एखाद्या इच्छेनं प्रेरित होऊन ज्यावेळी काम करतो त्यावेळेस ते यश 100% आपल्याला मिळतं. हे आपण सगळ्यांनी जर लक्षात ठेवलं तर खात्री आहे की आपल्याला यश हे मिळूच शकतं. त्याचं एक उदाहरण म्हणून तुमच्यासमोर ते मी ठेवत आहे.